आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, मी दत्ताजी जगताप आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व आनंद ऋषीजी नेत्रालय यांच्या विद्यमानं नेत्र तपासणी बेलवंडी येथे संपन्न. असंख्य नागरिक व महिलांनी घेतला लाभ, निवृत्ती शेलार यांचं प्रतिपादन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सेवा विभागाच्या वतीनं बेलवंडी बुद्रुक येथे सर्वांसाठी भव्य नेत्र तपासणी शिबिर व अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांना वाचताना अस्पष्ट दिसणं, बारीक वस्तू न दिसणं, डोळ्यात जळजळ होणं, डोकेदुखीचा त्रास असणं, लांबचे किंवा जवळचे अस्पष्ट दिसणं अशी लक्षणं असणाऱ्या रुग्णांची यावेळी नेत्र तपासणी करण्यात आली. या प्रसंगी डोळ्यांना नंबर असणाऱ्या रुग्णांना अल्पदरामध्ये नंबरचे चष्मे देण्यात आले. विठ्ठल रुक्मिणी मंदिर बेलवंडी येथे शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत हे शिबिर घेण्यात आले. यावेळेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी निवृत्ती शेलार यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
मी निवृत्ती नामदेव शेलार, श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथे आनंद ऋषीजी नेत्रालय आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सेवा विभाग यांच्या दोघांच्या एकत्रित विचाराने आज बेलवंडी येथील भैरवनाथ मंदिर या ठिकाणी नेत्र तपासणी व इतर मोतीबिंदू ऑपरेशन अल्प दरामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये गावातील दीडशेपेक्षा जास्त लोकांनी डोळ्यांची तपासणी केलेली आहे आणि खरोखरच जे गरजेवंत आहेत लोक त्यांच्यासाठी अगदी मोफत ते अल्प दरामध्ये चष्मे आणि ऑपरेशन करून देत आहेत. गा बेलवंडी गावातील सरपंच, उपसरपंच व इत-, इतर जे कार्यकर्ते आहेत त्यांनी या कार्यक्रमाला भेटी देऊन गेलेले आहेत आणि विशेष करून सेवा विभागाचे सुधाकर जठार आणि आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे डॉक्टर व इतर स्टाफ यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेलं आहे.
विविध सामाजिक उपक्रम घेण्यामध्ये नेहमीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अग्रेसर असलेली सामाजिक संघटना समजली जाते. तसेच बालवयात देशभक्तीचा संस्कार संघाच्या शाखेत केला जात असल्याची माहिती शेलार यांनी बोलताना दिली. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी श्रीगोंदा तालुका कार्यवाह संदीप घोडेकर, सहकार्यवाह निवृत्ती शेलार, श्रीगोंदा तालुका सेवा विभाग प्रमुख सुधाकर जठार, गणेश रामचंद्र शेलार, प्रचार प्रमुख संदीप बुर्डे, बेलवंडी उपखंड प्रमुख दादा चोभे, गोप्रमुख अनिल रावजी शेलार, ग्रामविकास प्रमुख आप्पासाहेब घोडेकर, गोरक्ष शेलार, राहुल शेलार आणि ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. आजच्या बातमीपत्रामध्ये तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. श्रीरंग साळवेस्त Datta Jagtap, Daksh Times twenty live, Shrigonda, Ahilyanagar.